नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की दिवाळीनिमित्त घरात एक पार्टी असते आणि तेव्हा अर्णवनी सगळी अरेंजमेंट केलेली असते. ईश्वरी कन्फ्यूज असते की कोणती साडी घालायची. तेव्हा अर्णव म्हणतो मी हेल्प करतो तुला. तेव्हा ईश्वरी म्हणते तुम्ही हेल्प करणार? तेव्हा अर्णव म्हणतो हो मी हेल्प करतो तुला साडी चूज करायला. आणि अर्णव त्याच्या चॉईसची साडी ईश्वरीला घालायला लावतो. तसंच आता इकडं वल्लरीचा आणि लावण्याचा एक वेगळाच प्लॅन चाललेला असतो. वल्लरी म्हणते पार्टी तर सुनबाई एन्जॉय करणार, पण त्या पार्टीमध्ये कशी घाण करायची ही आपल्या हातात आहे. आपण ह्या चांगल्या पार्टीमध्ये एक ठिणगी टाकून द्यायची. तेव्हा लावण्या म्हणते ठिणगी म्हणजे काय करायचं, इंदोरी जेवण बनणार आहे ना, इंदोरी जेवण इंदोरीसाठी बनणार आहे ना, तर आपण त्या इंदोरी जेवणच खराब करायचं. असं असं आता इकडे मामीचं प्लॅनिंग चाललेलं असतं आणि यामध्ये आपली लावण्या पण सामील असते. आता लावण्या आणि मामी दोघीही मिळून जे काही जेवणाचं ऑर्डर केलेलं जेवण असतं ते सगळं खराब करणार असतात, कारण की ते इंदोरी जेवण असतं ना त्यामुळे. आणि इकडे आपला राकेश त्या ज्या केटरिंगच्या लेडीज आलेल्या असतात त्यांच्यासोबत मिळून त्यांनी अर्णवला मारायचा प्लॅन बनवलेला असतो. तर त्यांना सांगत असतो आज इकडं पार्टी नाही तर शोकयात्रा निघाली पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. तेव्हा ती लेडी म्हणते तुम्ही काळजीच करू नका, आज त्या अर्णवचं काही खरं नाही, असं ती लेडीज आपल्या याला सांगत असते. आता पुढं काय होईल हे पाहण्यासाठी विसरू नका तू ही रे माझा मितवा. आणि आजच आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.